संतोष विनायक सागवेकर. आम्ही आज गेले 30-40 वर्षा अगोदरपासून आम्ही या मंदिरात भजन करतो आहे. ही पाटलादेवी मंदिरात ही परंपरा
पाटलादेवी मंदिराचं शामराव काशीराम पाटील,
यांचे मामा शामराव काशीराम पाटील यांनी चालू केली होती. आज त्याच्यामागे हे आम्हाला साथ करत आहेत, यांनी ती चालू ठेवलेली आहे. आणि ही भजनाची परंपरा आमचे गुरुवर्य कैलासवासी हरिश्चंद्र गोलम यांनी सुरू केली होती. त्याच्यामागे आमचे वडील धनंजय सागवेकर यांनी चालू ठेवली.
धनंजय सागवेकर,
यांच्या मागे यांची कन्या होती मयुरी धनंजय सागवेकर, तिने चालू ठेवली. आणि आज हे भजन एवढं मोठं साम्राज्य आज आमचा भाऊ 2 नंबरचा माझा भाऊ आहे ओंकार विनायक सागवेकर, तो सांभाळतो आहे.
तिसरा चौथा वटवृक्ष झालेला आहे.
हे अशी आम्ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की अशीच सेवा आमची वर्षानुवर्ष घडो आणि ही परंपरा पुढे आमचे बघा आता हे यांचे चिरंजीव
साथीला साथ लागते. तिसरी पिढी आमची
तयार होतात आहे.
आहेत, यांनी चालवावी अशी आमची इच्छा आहे आणि आम्हाला असं वाटतं की हे चालवतील.
चालू आहे. तिसरी चौथी पिढी अशी चालवत राहिले.
आणि हे माझे वडील विनायक जयराम सागवेकर, हे माझे वडील आहेत विनायक जयराम सागवेकर.
या बुवा या.
मी मोठा संतोष विनायक सागवेकर हा 2 नंबर आणि तो पकवाज वाजवतो तो 3 नंबर भाऊ आहे.
3
आणि हे आमचे मित्रमंडळी आहेत, आम्ही जास्त कोण नाही, आम्हाला हे सगळे साथ देतात हे आमचे मित्रमंडळी.
खूप छान साथ देतात सगळ्यांना.
आणि सगळ्यात मोलाचा वाटा म्हणजे आमचे मळेकर, हे आम्हाला दरवर्षी आमचा सत्कार करतात, आम्हाला प्रसादी देतात आणि त्यांना कधीही असं म्हणजे मोठे पण नाही आहे, ते आमच्या भजनात बसतात, त्यांना गाता पण येतं, त्यांना गायला नाही दिलं तरी त्यांना काय वाटत नाही, पण त्यांना ते मनमोकळेपणाने आमच्यात बसतात, करतात.
नाही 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 पण यांच्या संगतीमध्ये आल्यामुळे भजनाच्या आम्हाला हरिनाम काय आहे ते कळले आणि आमचा जन्म हा सत्कर्मी लागलेला आहे.
कळालंय.
त्यामुळे अशीच आमच्याकडनं ही सेवा करून घ्या. आई पाटलादेवीला अशी विनवणी करतो आणि सर्वांना आरोग्य आणि सर्वांना सुख समृद्धी देवो आणि विजयादशमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
पाटलादेवी मातेचा विजय.
विजय असो. नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. यांचा जन्म तर सार्थकी लागला आहे, आपलं काय? चला मग पुढचा अभंग ऐकूया आणि जन्म सार्थकी लावूया.
तैसी तुझी गोडी लागो माझ, तैसी तुझी गोडी लागो माझ, तैसी तुझी गोडी लागो माझ. परिमळाची धाव भ्रमर ओडी, परिमळाची धाव भ्रमर ओडी, तैसी तुझी गोडी लागो माझ, तैसी तुझी गोडी लागो माझ, तैसी तुझी गोडी लागो माझ. परिमळाची धाव भ्रमर ओडी, परिमळाची धाव भ्रमर ओडी, तैसी तुझी गोडी.
लागो मज, लागो मज. अविटगे माये माय विटेना, अविटगे माये विटेना, अविटगे अविटगे माये, अविटगे माये, अविटगे माये विटेना, जवळीच आहे परी भेटेना, जवळीच आहे परी भेटेना, जवळीच आ जवळीच आहे परी भेटेना. परिमळाची धाव भ्रमर ओढी, परिमळाची धाव भ्रमर ओढी, तैसी तुझी तुझ्या लागली या जीवनाचे ओढी, तुझ्या लागली या जीवनाचे ओढी, तुझ्या लागली आ तुझ्या लाग आ तुझ्या लागली या जीवनाचे ओढी, तैसी तुझी गोडी लागो या जीवा, तैसी तुझी गोडी लागो या जीवा, तैसी तुझी आ तैसी तुझी गोडी लागो या जीवा. परिमळाची धाव भ्रमर ओढी, परिमळाची धाव भ्रमर ओढी, तैसी तुझी गोडी. आ बाप रखुमा देवी वरा विठ्ठली आवडी, बाप रखुमा विठ्ठली आवडी. बाप रखुमा देवीवर आवडी, गोडी ऐसी गोडी मिळोनी गेली, गोडी ऐसी गोडी मिळोनी गेली, गोडी ऐसी गोडी, गोडी ऐसी गोडी, भ्रमर ओढी परिमळाची धाव, भ्रमर ओढी तैसी तुझी गोडी, परिमळाची धाव, भ्रमर ओढी परिमळाची धाव, भ्रमर ओढी, तैसी तुझी गोडी.